मालेगाव येथे झालेल्या गोळीबारानंतर एमआयएमचे खासदार इम्तियाज जलील यांनी अब्दुल मलिक यांची रुग्णालयात भेट घेतल्यानंतर पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया दिली.
होता आणि लोकांना MIM पक्ष पाहिजे होतं. आणि मागच्या वेळी जेव्हा तिथून आम्ही आमदारकी लढलो, जिंकलो, तर त्यावेळी सुद्धा खूप प्रयत्न करण्यात आले होते की MIM ने तिथून इलेक्शन लढायचं नाही म्हणून. तरी सुद्धा आम्ही इलेक्शन लढलो आणि जिंकलो. मालेगाव आणि धुलिया Maharashtra मध्ये जे दोन सीट्स आमचे आले होते, तर एक प्रमुख केंद्र सेंटर झालं होतं Aurangabad च्या नंतर मालेगाव आणि धुलिया. आणि आता हे जे घटना घडलेली आहे दुर्दैवी आहे. ते घटना जेव्हा मला कळली, खालिद मलिकने फोन केला आणि त्यांनी सांगितलं असं असं फायरिंग झालेली आहे. मी तुरंत ॲडिशनल जे SP आहे अनिकेत साहेब त्यांना बोललो आणि त्यांनी सांगितलं मला की जे आरोपी आहे त्यांचा शोध लागलेला आहे, त्यांचा फोन स्विच ऑफ आलेला आहे आणि आम्ही लवकरात लवकर त्यांना अरेस्ट करणार. पण त्यावेळीही आम्हाला हे माहीत होतं की याच्यामध्ये आता जे सांगण्यात येत आहे की काही प्रॉपर्टीचा डिस्प्यूट आहे, आम्हाला आता असं वाटत नाही आहे. मी सगळे डिटेल्स घेतलेली आहे आणि मी याच्या संदर्भात DG मॅडमला बोलणार आहे. आम्हाला असं वाटतं की याच्या मागे नाही का एक पॉलिटिकल षडयंत्र आहे, राजनैतिक षडयंत्र आहे. कुठेतरी आमचे जे प्रमुख नेते आहेत त्यांना कशा आपण एक मॉरली डाऊन करता येईल, कारण असेंब्ली इलेक्शनमध्ये आता Maharashtra मध्ये काय काय होणार हे सगळ्यांना माहीत आहे.